वाल्मिक कराडच्या गँगकडून देशमुख कुटुंबांना आजही भीती आहे. संतोष देशमुखांचा जीव घेतला तरी वाल्मीक कराड काय आणि त्याची इतर टोळी काय, ही शांत बसणारी नाही. कृष्णा आंधळे का फरार आहे? कृष्णा आंधळे सुद्धा धनंजय देशमुख किंवा त्यांच्या परिवारांना, अर्थात संतोष देशमुखांच्या परिवाराला घातपात करू शकतो. आणि देशमुख कुटुंब आजही त्या दुःखातून आणि भेदरलेल्या अवस्थेतून बाहेर आलेलं नाही. कारण ज्या पद्धतीची वृत्ती या वाल्मीक कराड गँगची आहे, ज्या पद्धतीनं सरपंच देशमुखांना हलहल करून मारलेलं आहे, या सगळ्या याच्यामध्ये मुख्य आरोपी म्हणून जो कृष्णा आंधळे आहे तो अजून सुद्धा फरार आहे. पोलीस पकडू शकत नाही. आज किती महिने झाले, बीड जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, बीड जिल्हा पोलीस असेल, राज्याचा गृह विभाग असतील किंवा गृहमंत्री मुख्यमंत्री असतील, ही लोक या विषयाकडे गांभीर्यानं का पाहत नाहीत? देशमुखांना एकाला संपवलंय, दुसऱ्याला परत घाबरवून त्यांचं जगणं मरणं मुश्किल करायचं का? बर, कोण आहे तो कृष्णा आंधळे? त्याला का अटक केली जात नाही? पोलिसांच्या कुठल्याच कव्हरेज क्षेत्रामध्ये तो सापडत नाही का? देश सोडून गेलाय का? जगाच्या पाठीवर दुसऱ्या कुठल्या देशात आहे का? कृष्णा आंधळे लपला कुठं? त्याचा बाप कोण आहे जो त्याला लपवतोय? एका महाराष्ट्रातल्या गाजलेल्या प्रकरणाचा आरोपी असताना पोलीस फक्त हातावर हात धरून जर बसत असतील, पोलीस गांभीर्यानं जर घेत नसतील, पोलिसांना या कुठल्याही प्रकरणाचं काडीचंही सोयर सूतक नसेल, तर जे धनंजय देशमुख बोलतात विषय गंभीर आहे. कारण माननीय न्यायालयासमोर याच वाल्मिक कराडच्या आणि इतर लोकांकडून जी वेगळी वेगळी भूमिका मांडली जाते, मुक्कातून बाहेर पडण्याच्या गप्पा मारल्या जात आहेत, याचा अर्थ केस खिळखिळी करून टाकायची. जे सरकारी वकील दिलेत एखाद्या तारखेला उपस्थित असतात, दुसऱ्या तारखेला उपस्थित असतातच असं नाही. आणि उद्या जर भविष्यामध्ये आज कृष्णा आंधळे फरार आहे, उद्या इतर आरोपी जर काहीच पुरावे नसतील, कारण आंधळे बाहेर आहे, आंधळे कदाचित पुरावे नष्ट करू शकतो, ही सुद्धा देशमुख कुटुंबाला भीती वाटते. या विषयाकडे सरकार गांभीर्यानं घेणार आहे की नाही, या प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा.
आपण चर्चा करतोय मस्साजोगच्या सरपंचाच्या हत्येच्या प्रकरणामध्ये अजूनही सगळे आरोपी 100% अटक झालेले नाहीत, कारण 8 ते 9 आरोपी पैकी एक आरोपी जो मुख्य आरोपी आहे, जो पुरावे नष्ट करण्यासाठी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन अजूनही फरार आहे. पोलिसांची कशी अवस्था करून टाकली कृष्णा आंधळेने याचे किंवा कायदा सुव्यवस्थेचे एकंदरीत पोलिसाच्या दराऱ्याचे वाभाडे काढणारा हा प्रकार आहे. या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची, म्हणून विनंती एवढीच आहे की संपर्कात राहा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचं राज्य आहे, देशात आहे, परंतु कायदा सुव्यवस्था पाळली जाते का? खरंच सर्वसामान्य माणसाला गावातील गावगुंड तालुक्यातील जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीची दहशत करतात आणि एका लोकप्रतिनिधीला ज्या पद्धतीनं मारलं, ज्या पक्षाचा कार्यकर्ता असताना सुद्धा त्या कार्यकर्त्याला न्याय मिळू शकत नाही, कुटुंबाला त्याच्या म्हणजे सुरक्षित तर ठेवा, परंतु आजही भेदरलेल्या अवस्थेत आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आजही कृष्णा आंधळेकडून धोका आहे, कदाचित पोलिसांनी कृष्णा आंधळेला पकडावं आणि पोलीस पकडू शकत नाही. कवरे क्षेत्राच्या बाहेर गेला. काही दिवसापूर्वी एक पिल्लू सोडलं होतं, नाशिकमध्ये दिसला आणि मग त्याच्या एवढ्या वावड्या उठल्या होत्या की विचारता सोय नाही. बीड जिल्ह्याचं आजही जातीवादी राजकारण, आजही घाणेरडं राजकारण, आजही सर्वसामान्य लोकांवर पैशाचा माज असणाऱ्या टोळ्या गावगुंडासारखी दहशत निर्माण करतात, तरी सुद्धा पोलिसी खाक्या त्या गावगुंडांना झटका देत नाही किंवा दाखवत नाही. याच्यापेक्षा दुसरी गोष्ट वाईट काय असू शकते? आणि याच प्रकरणाकडे धनंजय देशमुखांनी लक्ष वेधलं. वाल्मीक कराड आणि त्याची जी काही लोक आहेत यांनी ठरवून 7-8 जणांनी मसाजोगच्या सरपंचाची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या केली, ज्या पद्धतीनं त्यांना संपवलं, ही संघटित गुन्हेगारी होती. वाल्मीक कराड आणि विष्णू चाटे असेल किंवा कृष्णा आंधळे असेल, ज्या पद्धतीनं कंपनीला खंडणी मागितली, तिथल्या सेक्युरिटीला मारहाण केली, नंतर सरपंचाचं अपहरण केलं, नंतर ते घेऊन गेले, मारहाण केली आणि त्यांना अत्यंत वाईट अमानुष पद्धतीनं मारून टाकलं, त्यांची हत्या केली. या सगळ्या पद्धतीचे गुन्हे या सगळ्यांवर असताना, मोका अंतर्गत कारवाई झालेली असताना, मकोका अंतर्गत यांच्यावर चार्ज फ्रेम झालेला असताना वाल्मिक कराडची हिंमत बघा, तो माननीय न्यायालयासमोर विनंती करतो की माझा या प्रकरणाशी काडीचाही काही संबंध नाही, मला विनाकारण याच्यामध्ये गोवण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मकोका अंतर्गत माझ्यावर जी काही कारवाई झालेली आहे त्याच्यातून मला मुक्त करावं, मकोका माझ्यावरचा रद्द करावा, माझ्यावरचा गुन्हा सुद्धा रद्द करावा. हा काय जावाई आहे का कोणाचा? मंत्र्याच्या आशीर्वादानं बीड जिल्ह्यामध्ये जी दहशत निर्माण केली, आज ती दहशत मारहाणीपर्यंत नाही हत्येपर्यंत गेली. खर तर मुख्य आका हा त्याच्यात मोस्ट सस्पेक्ट म्हणून पकडायला पाहिजे, परंतु राजश्रय असेल, सगळ्या पक्षांशी अर्थात सत्ताधाऱ्यांशी हितसंबंध असल्यामुळं मुख्य आकाला पकडलेलं नाही, बाकीच्या चेल्या चपाट्यांना पकडलं. पण चेल्या चपाट्यांनीच आकाच्या आशीर्वादाने ज्या पद्धतीची दहशत माजवली होती, आपल्या आकाचं पालकमंत्रीपद ज्या पद्धतीनं भाड्याने घेऊन सगळे अधिकारी शासकीय कार्यालयात मुजरा करत नव्हते, तिथली ड्युटी करत नव्हते, तर ह्या वाल्मिक कराडच्या इथं ते मुजरा करायची अशी कुजबूज बीड जिल्ह्यामध्ये मागच्या 10-12 वर्षामध्ये लोकांनी पाहिले, अनुभवले. आणि पंकजा मुंडेंनी तर जाहीर कार्यक्रमात सांगितलं की होय, धनंजय मुंडेंचं पालकमंत्रीपद हे भाड्याने दिलंय. कोणाला, कोण आहे तो भाड्या? हा वाल्मिक कराड. आणि ही इतकी दहशत माजवणारी लोक गुन्ह्यातून जर ह्यांना बाहेर काढ असं म्हणत असतील, हा विषय किती गंभीर आहे हा सुद्धा विषय समजून घेणं गरजेचं आहे. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा म्हणजे बीड जिल्ह्यातले नेते धनंजय मुंडेंपासून वाल्मिक कराड पासून सगळ्यावर ज्या पद्धतीनं तुटून पडले होते, सरपंच देशमुखांची जी हत्या झाली ती इतकी अमानवीय होती, कुटुंब खचलं नाही देशमुखांचं, लढलं या सगळ्याच्या विरोधात, तरी एक आरोपी पकडला जात नाही, हे दुर्दैव आहे. आणि जर उद्या भविष्यात अख्खं देशमुख कुटुंबच संपायचं या आंधळ्यांनी जर विचार केला किंवा त्यांनी तसा बाहेर प्लॅन केला, त्या टोळीनं अजून काही चुकीचं काम केलं, तर धनंजय देशमुखांना भीती वाटते की आम्हाला काहीतरी होऊ शकतं, म्हणून त्याला पकडणं गरजेचं आहे. कृष्णा आंधळे मोकाट असणं म्हणजे एकतर पुरावे नष्ट करणे हा तर विषय आहेच, परंतु गुन्हेगारांमध्ये अजून मी किती भारी आहे आणि मी कुणालाही सापडू शकत नाही, आणि परत बीड जिल्ह्यामध्ये जी दहशत निर्माण करायची आहे किंवा जी केली जाणार आहे ही अजून भक्कम होण्यासाठी सुद्धा फार भयानक गोष्ट आहे. आणि चुकून जरी त्या आंधळेकडून काही गैरप्रकार किंवा घातपात करण्याचा प्रयत्न जर झाला तर याला फक्त जबाबदार कोण? पोलीस अधिकारी जबाबदार असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री जबाबदार असतील, राज्याचे पोलीस महासंचालक, राज्याचे गृहमंत्री का राज्याचे मुख्यमंत्री, कोण जबाबदार असेल? कृष्णा आंधळे फरार असणारा किंवा त्याच्याकडून जर भविष्यात गुन्हेगारी प्रवृत्तीच्या काही घटना घडल्या तर आता तो कसा आहे हे माहित नाही, तो बाहेर कुठे आहे हे माहित नाही, परंतु तो कसा काय मोकाट फिरू शकतो हे मात्र बीड जिल्हा आणि महाराष्ट्राला पडलेलं कोड आहे. त्याला पकडलं जावं एवढीच अपेक्षा आहे. पोलीस प्रशासनाने काही विषय गंभीर घेतले पाहिजेत, अन्यथा नुसती लोकांची नावं बदलून आणि कर्मचाऱ्यांच्या बदला करून हा प्रश्न सुटणार नाही असं मला वाटतं. मित्रांनो, सरपंचाच्या हत्येनंतर आजपर्यंत जी काही घटना घडली आणि जी काही डेव्हलपमेंट झाली त्याच्यामध्ये जे आरोपी होते त्यांना स्वतःहून सरेंडर व्हावं लागलं, त्यांची सुटका नव्हती, अन्यथा लोकांनी ताणून ताणून मारलं असतं. परंतु जो अजूनही फरार आहे तो पकडला जात नाही, याबद्दल लोकांच्या मनात प्रचंड संताप आहे. तुम्ही ही व्हिडिओ पाहताय, तुम्हाला काय वाटतंय मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. परंतु गुन्हेगार कुणीही असू द्या, कायदा त्याला शासन करणार आहे, सरकार सुद्धा पाठीशी घालणार नाहीच, परंतु आरोपी पकडला गेला पाहिजे हीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय शिवराय.